नमस्कार, ETV भारतमध्ये आपलं स्वागत. पाहूयात न्यूज टाइम. विरोधकांच्या मागं लागणं भाजपाची नवी संस्कृती, शिंदे गटाच्या आरोपाला चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर. Gajanan Kirtikar आंनी केली होती भाजपावर टीका. नाक रगडण्यासाठी मातोश्रीवर कशाला आला होता? कोण असली कोण नकली हे ठरवणारे तुम्ही कोण? संजय राऊतांचा अमित शहांवर हल्लाबोल. पाहिजे असलेले मतदारसंघ न मिळाल्यानं कार्यकर्ते नाराज होणारच, पक्षश्रेष्ठींकडे भावना कळवल्या. वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. जागा अदलाबदल केल्यास आनंदच. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा असली आणि कुणाचा नकली हे महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू द्या, जयंत पाटलांची अमित शहांवर टीका. Eknath शिंदेंना कशाचा धाक दाखवला, पाटील यांचा सवाल. अमरावतीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचार बैठकीत राडा. शिवसेनेचे माजी आमदार आणि जिल्हाप्रमुख यांच्यात हाणामारी. बडनेरात घडलेल्या प्रकाराची मतदारसंघात चर्चा. दोन्ही पवार जनतेला फसवत आहेत, Trupti देसाईंची पवार कुटुंबियांवर जोरदार टीका. बारामतीतून निवडणुकीसाठी इच्छुक होते पण भाजपानं पळ काढला, देसाईंचा दावा. महिला शिक्षकानं नववीतल्या विद्यार्थ्याला केली बेदम मारहाण. मुलाच्या वडिलांची विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. ऐन उन्हाळ्यात राज्यातील बहुतांश भागात अवकाळी पावसाची हजेरी. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. अनेक ठिकाणी झाडं पडल्यानं वीज पुरवठा खंडित. रामेश्वरम कॅफे स्फोट प्रकरणी NIAनं पश्चिम बंगालमधून दोघांना केली अटक. बंगळुरूतल्या रामेश्वर कॅफेमध्ये 1 मार्च रोजी झाला होता बॉम्बस्फोट. Cannes Film Festival 2024मध्ये 30 वर्षांनंतर पहिल्यांदाच भारतीय चित्रपट प्रमुख श्रेणीत. पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as Light चित्रपटाला मिळाला मान. पॅरिसमध्ये झाली घोषणा. न्यूज टाइममध्ये इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा etvbharat.com.